नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आर एस डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आजच्या वेळेमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेला पेपर या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे चला तर व्हिडिओला सुरुवात करू प्रश्न क्रमांक पहिला असा आहे की एरावत हे संगणक कोणत्या संस्थेशी संबंधित आहे एरावत हे संगणक कोणत्या संस्थेशी संबंधित आहे याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सी डॅक प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे की खान अब्दुल गफान खान यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते खान अब्दुल गफान खान यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सरहद गांधी प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे की भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे पन्नास प्रश्न क्रमांक चौथा असा आहे की आंध्र प्रदेशचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत आंध्र प्रदेशचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अब्दुल नाझीर प्रश्न क्रमांक पाचवा आहे की ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले व्यक्तिक सुवर्णपद कोणी पटकावले ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले व्यक्तिक सुवर्णपद कोणी पटकावले त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अभिनव बिंद्रा प्रश्न क्रमांक सहावा आहे की सहाव्या ते आठव्या शतकादरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद खालीलपैकी कोणते होते सहाव्या ते आठव्या शतका दरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद खालीलपैकी कोणते होते याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो मगध प्रश्न क्रमांक सातवा असा आहे की आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो चौदा प्रश्न क्रमांक आठवा असा आहे की हॉलीबॉलच्या मैदानामधील जाळींची उंची किती असते हॉलीबॉलच्या मैदानामधील जाळींची उंची किती असते याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सात फूट प्रश्न क्रमांक नववा आहे की वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी कोणता असतो वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी कोणता असतो बरोबर उत्तर आहे मित्रांनो उंट प्रश्न क्रमांक दहावा असाय की दशावतार ही लोककला प्रकार कोणत्या राज्यांची संबंधित आहे दशावतार ही लोककला प्रकार कोणत्या राज्यांची संबंधित आहे याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र प्रश्न क्रमांक अकरावा असाय की मानवी आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत कोणता असतो मानवी आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत कोणता असतो याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कार्बोहायड्रेट्स प्रश्न क्रमांक बारावा असाय की जागतिक वारसा दिन कोणत्या दिवशी असतो जागतिक वारसा दिन कोणत्या दिवशी असतो याच्या बरोबर उत्तर आहे मित्रांनो अठरा एप्रिल प्रश्न क्रमांक तेरावासा आहे की शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी कोणते घटक कारणीभूत ठरले शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी कोणते घटक कारणीभूत ठरले याच्या बरोबर उत्तर आहे मित्रांनो सर्व बरोबर प्रश्न क्रमांक चौदावा असा आहे की खनिज संपत्तीचा विचार करता कोणता जिल्ह्यामध्ये विपुल प्रमाणामध्ये आहे संपत्तीचा विचार करता कोणता जिल्ह्यामध्ये विपुल प्रमाणामध्ये आहे बरोबर उत्तर आहे मित्रांनो चंद्रपूर प्रश्न क्रमांक पंधरावा असा आहे की कर्नाटकामधील अरेबिका आहे ठिकाण कशाच्या उत्पादनासाठी निगडित आहे कर्नाटकामधील अरेबिका आहे ठिकाण कशाच्या उत्पादनासाठी निगडित आहे बरोबर उत्तर आहे मित्रांनो कॉफी प्रश्न क्रमांक सोळावा असाय की वेद समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या मास्टर वर्षी झाली वेद समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या मास्टर वर्षी झाली बरोबर उत्तर आहे मित्रांनो अठराशे चौसष्ट प्रश्न क्रमांक सतरावा असा आहे की दोन हजार बावीस खेलो इंडिया स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल कोणत्या राजाने सर्वात जास्त जिंकले दोन हजार बावीस खेलो इंडिया स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल कोणत्या राजाने सर्वात जास्त जिंकले याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र प्रश्न क्रमांक अठरावा असा आहे की राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो बरोबर उत्तर आहे मित्रांनो चोवीस डिसेंबर प्रश्न क्रमांक एकोणीसवा असा आहे की ग्रँडमास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो ग्रँडमास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो बुद्धिबळ प्रश्न क्रमांक विश्वास आहे की भारताने अणुशक्ती परिषण खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केले आहे भारताने अणुशक्ती परिषण खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केले आहे बरोबर उत्तर आहे मित्रांनो पोखरण प्रश्न क्रमांक एकवीस वास आहे की लोकसभेतील सदस्यांची सर्वाधिक संख्या किती असू शकते लोकसभेतील सदस्यांची सर्वाधिक संख्या किती असू शकते याचं बरोबर बर उत्तर आहे मित्रांनो पाचशे पन्नास प्रश्न क्रमांक बावीसवा असा आहे की सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे बरोबर उत्तर आहे मित्रांनो काठमांडू प्रश्न क्रमांक तेवीसवा असा आहे की भारताचे पोलादी पुरुष कोणास म्हटले जाते भारताचे पोलादी पुरुष कोणास म्हटले जाते बरोबर उत्तर आहे मित्रांनो सरदार पटेल प्रश्न क्रमांक वास आहे की भारतातील प्रथम क्रमांकाचा लक्षरी पुरस्कार कोणता भारतातील प्रथम क्रमांकाचा लक्षरी पुरस्कार कोणता बरोबर उत्तर मित्रांनो परमवीर चक्र प्रश्न क्रमांक पंचवीस वास आहे की डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी संविधानाच्या कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा मानले आहे डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी संविधानाच्या कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा मानले आहे बरोबर उत्तर आहे मित्रांनो कलम बत्तीस प्रश्न क्रमांक सव्वीस वास आहे की झारखंड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड होणार आहे झारखंड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड होणार आहे बरोबर उत्तर मित्रांनो चंपाई सोरेन क्रमांक सत्तावीस वास आहे की आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो बरोबर उत्तर आहे मित्रांनो पंधरा सप्टेंबर प्रश्न क्रमांक अठ्ठावीस वास आहे की टिंबटिंबमध्ये अखिल भारतीय कबड्डी संघ स्थापन झाला टिंबटिंब तिम्ब मध्ये अखिल भारतीय कबड्डी संघ स्थापन झाला याच्या बरोबर उत्तर मित्रांनो एकोणीसशे पन्नास प्रश्न क्रमांक एकोणतीसवा असा आहे की विधानसभामध्ये किती सीट असतात आसाम विधानसभामध्ये किती सीट असतात याच्या बरोबर उत्तर मित्रांनो चौदा प्रश्न क्रमांक तिसावा असा आहे की उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या राष्ट्र संबोधले जाते उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या राष्ट्र संबोधले जाते याचं बरोबर उत्तर मित्रांनो जपान प्रश्न क्रमांक एकतीस वास आहे की सात टेकड्याचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते सात टेकड्याचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते याच्याबरोबर उत्तर आहे मित्रांनो रोम प्रश्न क्रमांक बत्तीसवा असा आहे की जागतिक अन्न दिवस कधी असतो जागतिक अन्न दिवस कधी असतो बरोबर उत्तर हा मित्रांनो सोळा ऑक्टोंबर प्रश्न क्रमांक तेवीस असा आहे की दोन हजार तेवीस या वर्षाचा भारताचा भ्रष्टाचार जा निर्देशांक किती आहे दोन हजार तेवीस या वर्षाचा भारताचा जा भ्रष्टाचार निर्देशांक किती आहे बरोबर उत्तर हा मित्रांनो चाळीस प्रश्न क्रमांक चौतीसवा असा आहे की जगातील सर्वाधिक भ्रष्टाचार कोणत्या देशात आहे जगातील सर्वाधिक भ्रष्टाचार कोणत्या देशात आहे याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सोमालिया प्रश्न क्रमांक पस्तीस असा आहे की सर्वात स्वच्छ शहर म्हणून कोणत्या शहराने क्रमांक पटकावला सर्वात स्वच्छ शहर म्हणून कोणत्या शहराने क्रमांक पटकावला याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो इंदूर क्रमांक छत्तीसवा असा आहे की कोकण रेल्वे महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यातून जाते कोकण रेल्वे महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यातून जाते याचं बरोबर उत्तर मित्रांनो सहा क्रमांक सदोतीस आहे की स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम कुठल्या देशाने बहाल केला स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम कुठल्या देशाने बहाल केला याचं बरोबर उत्तर मित्रांनो न्यूझीलँड क्रमांक अडोतीस वास आहे की मूळ संविधानामध्ये किती कलमे होती मूळ संविधानामध्ये किती कलमे होती याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो तीनशे पंच्याण्णव